छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यात वन्य प्राण्यांचा वाढता हैदोस पाहता त्यामुळे शेतकरी त्रस्त झालेत. वन्य प्राणी शेतकऱ्यांच्या शेतात घुसून मोठ्या प्रमाणात नुकसान करतायत. त्यामुळे शेतकरी हा शेतातील पिकाच्या संरक्षणासाठी वाटेल ते शक्कल लढवतात. त्यामुळे वन्य प्राण्यांसह मानवाच्याही जीवाला धोका निर्माण होतोय. असाच प्रकार वडनेर भुजंग शेत शिवारामध्ये उघडकीस आलाय. शिंदी बुद्रुक येथील शेतकऱ्यानं आपल्या शेताच्या धुऱ्यावर तारेचे कंपाऊंड घालून त्याला वीज पुरवठा जोडला होता. वीज पुरवठा सुरू असताना वन्य प्राणी नीलगाय ही शेतकऱ्यांच्या शेतात जाताना तिला जोरदार करंट लागल्यामुळे तिचा तडफडून जागीच मृत्यू झालाय. याबाबतची माहिती महिला मुक्ती मोर्चा अमरावती विभागाचे संपर्क प्रमुख आणि वन्य पशु मित्र प्रेमदास तायडे यांना होताच त्यांनी दर्यापूर वनपरिक्षेत्र अधिकारी श्री सुधीर हाते यांना घटनेची माहिती दिली आहे. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता वनपरिक्षेत्र अधिकारी आपल्या ताफ्यासह तात्काळ घटनास्थळावर पोहोचले. सहाय्यक वनपरिक्षेत्र अधिकारी सुधीर हाते दर्यापूर, वनरक्षक जगन पलियाड दर्यापूर, कुमारी अंकिता मुंडे वनरक्षक पत्रोट, तसेच doctor Dhantar T T C centre Paratwada यांनी सदर मृत्युमुखी पडलेल्या नीलगायच्या पार्थिव शरीराचा घटनास्थळावर पंचनामा करून तिला अग्नी दिली आहे. वन्य प्राणी हे चारा आणि पाण्याच्या शोधात मुख्य जंगल सोडून हे ग्रामीण भागाकडे मोठ्या प्रमाणात येत असल्यामुळे त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला. या प्राण्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांनी उपाययोजना करून मेळघाटच्या सुरक्षित जंगलाकडे सोडावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. अन्यथा भविष्यात उपद्रवामुळे आणि अशा पद्धतीने अनेक प्राणी दुर्घटनेमुळे मृत्युमुखी पडतील अशी शंका व्यक्त केली जाते. यावेळी आमच्या प्रतिनिधींनी संबंधित अधिकाऱ्यांना विचारलं असता त्यांनी सांगितलंय, वन्य प्राण्यांना मारू नये, शेतकऱ्यांचे जे काही नुकसान होत असेल ते शासन स्तरावर भरून दिलं जाईल असं सहाय्यक वनपरिक्षेत्र अधिकारी सुधीर हाते यांनी बोलताना सांगितलं.
वप यांना अ, च- इथले तायडे तायडे शेतकरी आहेत अ, बोराड्याचे, त्यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की बा वडनेर भुजंग शेत शिवारात एक नीलगाय म- मृत अवस्थेत पडलेली आहे. त्यांच्या माहितीवरून आम्ही शेत अ, वडनेर भुजंग शेत शिवारात पोहोचलो आणि तिथे आम्हाला एक अ, नीलगाय मृत अवस्थेत आढळून आली. तेव्हा आम्ही सदर घटनेचा पंचनामा केला आणि आमचे डॉक्टर डॉक्टर आहेत फॉरेस्ट डिपार्टमेंटचे, त्या टीमला बोलावलं. तिथं जागेवर पोस्टमॉर्टम केलं, कारण की ते शव इथं एवढं हे झालं होतं की ते फुगले वगैरे होतं, त्याला वास लागला होता, इथून उचलून नेणे शक्य नव्हतं. त्यामुळं स- घटनास्थळावर त्याचं पी एम करण्यात आलं आणि अ, पंचनामा, जप्तीनामा, सुपृदनामा वगैरे करून पुढील तपास चालू आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मंगेश इंगळे, अमरावती.